आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एका बाजूला डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचं स्वागत आणि दुसऱ्या बाजूला आपल्या सगळ्यांचं सुद्धा मनापासून स्वागत ते स्वागत एवढ्यासाठी की प्रचंड पाऊस सव्वीस जुलैचा दिवस आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं अफाट उत्स्फूर्त अशा पद्धतीच्या प्रतिसादामध्ये आपण सगळेजण या उद्घाटनाचा कार्यक्रम पक्षाच्या कार्यालयाचा करतोय यातून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या पद्धतीनं शिवसेनेचं भगव वादळ जेवढा जोरात भोंगावत आहे तेवढ्याच ताकदीनं आणि शक्तीनं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा या ठिकाणी शिवसेनेचं संघटन शिवसेनेचं काम आणि भविष्य काळातलं शिवसेनेचं चा अत्यंत चांगल्या पद्धतीचं एक चित्र ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे सूत्र आणि त्या सूत्राला अनुसरून चाललेलं काम अशाच पद्धतीनं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा करण्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज व्हायचं आहे अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे आपण सगळेजण स्वागत करतोय खरंतर डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेबांबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अडीच वर्षांपूर्वी ज्या पद्धतीचं नेतृत्व आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेबांनी केलं आणि अनेकांना अनेक प्रश्न होते हे कसं होईल हे कसं होणार कसं शक्य आहे परंतु अडीच वर्षांमध्ये साडेबारा कोटी नव्हे तर चौदा कोटी जनतेच्या मनावरती ज्या पद्धतीनं आपल्या कामातून प्रत्येक माणसाला जोडण्याचं काम आदरणीय मुख्यमंत्र्यांनी केलं त्यामुळं कालची महायुतीची सत्ता येण्यामध्ये आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांचं तुमचं आमचं सुद्धा प्रचंड मोठं योगदान आहे पण हे योगदान या योगदानानंतर मुख्यमंत्र्यांचं काम आणि त्याच्याही पलीकडे मुख्यमंत्र्यांचा मुलगा म्हणून आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचं काम सुद्धा वाखाण्यासारखं आहे ते वाखाण्यासारखं एवढ्यासाठी की एका बाजूला मुख्यमंत्र्यांचा संपूर्ण कार्यभार असताना सुद्धा डोक्यात कुठलाही वडील मुख्यमंत्री आहेत याचा आविर्भाव न ठेवता फक्त आपल्याला माणसं जोडायची आहेत गल्लीपासून दिल्लीपर्यंत शिवसेना शिवसेना आणि शिवसेनेचं संघटन वाढवायचं अशा पद्धतीची भूमिका ठेवली आणि त्यामुळेच कालच्या महायुतीच्या एकूण सगळ्या कामामध्ये शिवसेनेच्या प्रत्येक कार्याला कार्यकर्त्याला सन्मानित करण्यामध्ये आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे सरांचं सुद्धा योगदान खूप मोठं आहे शिवसेनेचं संघटन कार्यकर्त्यांचा जीवाला जीव देण्याची पद्धत पण त्याच्याही पलीकडे काल ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतर जगात ज्या पद्धतीनं जी सात डेलिगेशन झाली त्या सात डेलिगेशनमधलं एक डेलिगेशन जगातल्या सगळ्या लोकांना ऑपरेशन सिंदूरची भूमिका बजावून किंवा आपली भूमिका पटवून देण्यासाठी ज्याचं नेतृत्व केलं सगळ्यात कमी वयाचा खासदार आणि जगातल्या अत्यंत चांगल्या पद्धतीच्या सगळ्या लोकांमध्ये सुद्धा भारताची बाजू समर्थपणे मांडताना भविष्यातल्या भारताच्या नेतृत्वामध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीने ज्यांच्याकडे बघितलं जाईल अशा पद्धतीचा उदयोन्मुख चेहरा म्हणून ज्यांच्याकडे बघायला पाहिजे अशा पद्धतीचं चित्र आणि म्हणूनच आदरणीय देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी सुद्धा ज्यावेळेला हे सगळे डेलिगेशन त्यांना भेटायला गेले तेव्हा श्रीकांत भाऊ कैसे हो अशा पद्धतीची शाबासकीची दाद दिली हे सगळं शिवसेनेसाठी अतिशय प्रतिष्ठा देणार आहे आम्हाला सगळ्यांना खूप अभिमान देणार आहे आणि भविष्य काळातलं शिवसेनेचं संघटन सुद्धा याच्याही पेक्षा चांगल्या पद्धतीने वाढवणार आहे तर पाच वर्षांपूर्वीचा प्रसंग मला आठवतोय सहा आमदार होतो आम्ही सहा आमदार दोन खासदार असणाऱ्या शिवसेनेच्या संघटनेमध्ये कसा वसा एकटा मी निवडून आलो तसा तसा मी एकटा निवडून आलो आणि त्यानंतरच्या अडीच वर्षांमध्ये आमच्यातले लोक कुठे आहेत नरके साहेब काय करतायत क्षीरसागर कुठं आहेत पलीकडच्या बाजूला मिंचेकरांची अवस्था काय झाली आम्हालाच कळत नव्हतं असं सुद्धा चित्रांत बघितलं आणि अडीच वर्ष आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब झाले बघता बघता या मतदारसंघात या जिल्ह्यात ज्या पद्धतीनं शिवसेनेचं वातावरण तयार झालं पुढच्या वेळेला आज व्यासपीठावर बघितलं असेल तर मी अभिमानानं सांगेन या जिल्ह्यातला सर्वात मोठा पक्ष म्हणून शिवसेना आहे या जिल्ह्यातले पाच आमदार शिवसेनेचे आहेत एक आजी आणि एक माजी खासदार सुद्धा शिवसेनेचा आहे आणि या सगळ्यांबरोबर या जिल्ह्याचा पालकमंत्री सुद्धा शिवसेनेचा आहे हे सगळं घडवण्यामध्ये एका बाजूला आदरणीय आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा आशीर्वाद आणि दुसऱ्या बाजूला कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची प्रचंड ईर्ष्या या सगळ्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं शिवसेनेचं संघटन झालंय भविष्य काळामध्ये तुम्ही सुद्धा ते संघटन तेवढ्याच ताकदीनं आणि शक्तीनं वाढवण्यासाठी या मध्यवर्ती कार्यालयाच्या निमित्तानं संकल्प करूया निवडणुका उद्यापासून सुरू होत आहेत जिल्हा परिषद पंचायत समितीच्या महानगरपालिकेच्या नगरपालिकेच्या दूध संघाच्या जिल्हा बँकेच्या सगळ्या निवडणुका होत आहेत त्या सगळ्या निवडणुकांमध्ये शिवसेनेची भूमिका निर्णायक असणार आहे या जिल्ह्याच्या राजकारणात शिवसेना सगळ्यात मोठा पक्ष म्हणून काम करतोय तेवढ्याच ताकदीनं आणि तोला उद्याच्या सगळ्या निवडणुकांमध्ये सुद्धा यशस्वी होण्यासाठी आजचा पक्षाचा कार्यालयाचा शुभारंभ आणि उद्याचं संघटन मजबूत करण्यासाठी आपण सगळेजण संघटितपणाने काम करूया अशा पद्धतीची विनंती करतो व्यासपीठावर उपस्थित असणारे एकापेक्षा एक माणसं शिवसेनेचा प्रत्येक कार्यकर्ता नेता यांच्याकडे आपण एकदा जरा बघा आदरणीय डॉक्टर आदरणीय क्षीरसागर साहेब इथे उपस्थित आहेत मला वाटतं शहराच्या युवा सेनेचं काम करता करता या जिल्ह्यातल्या आणि या तालुक्यातल्या या मतदारसंघातल्या किंवा शहरातल्या प्रत्येक माणसाला जोडण्याचं काम ज्यांनी केलं सामान्य कुटुंबातला माणूस आमदार झाला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने या जिल्ह्याचं नेतृत्व करतोय इकडच्या बाजूला असणारे आदरणीय चंद्रदीप नरके साहेब आयुष्यभर नरके घराण्याचं नाव बघितलं की सहकाराची समृद्ध पंढरी तिकडं बघावी आणि घर बघावं पण त्या पंढरीतला माणूस युवा दशेपासून आजपर्यंत सामान्य माणसांना जोडण्याचं काम करतोय ते सुद्धा शिवसेनेचं नेतृत्व करतात ज्यांचा वारसा आणि वसा घेऊन आम्ही सगळेजण मोठे झालो ते खासदार सदाशिवरावजी मंडलिक साहेब आणि खासदार बाळासाहेब मानेंचे दोन्ही नातू चिरंजीवानी नातू की जे आज शिवसेनेचे दोन पिलर आहेत शिवसेनेच्या संघटनेमध्ये एका बाजूला इतकी चांगली माणसं असताना पलीकडच्या बाजूला अशोकरावजी माने बापू असतील इकडच्या बाजूला आमच्या चंद्रकांत जाधवांच्या सांभाळणारे आमच्या वहिनी साहेब माजी आमदार जाधव ताई आहेत मिंचेकर साहेब आहेत माणसातली माणसं ही शिवसेनेची आहे हे सांगायचा उद्देश एवढाच आहे आमचा आमदार असेल आमचा खासदार असेल आमचा मंत्री असेल आणि आमचा सामान्य शिवसैनिक असेल तो प्रत्येक जण सर्वसामान्य माणसांसाठी झटतोय हेच झटणं भविष्य काळामध्ये सुद्धा तेवढ्याच ताकदीनं आणि शक्तीनं पुढे नेऊया केवळ उद्घाटनाप्रत पक्ष कार्यालय नाही माझी श्रीकांत शिंदे साहेबांच्या समोर सर्व नेते मंडळींना विनंती आहे विनंती नाही आम्ही सगळेजण मिळून ते कामच करू दोन्ही खासदार त्यांच्या पद्धतीने सांगतील आणि तो दिवस असेल सर्व आमदार आदरणीय नरके साहेबांपासून ते मिंचेकर साहेब आपणपासून ते अशोकरावजी माने बापू सगळे क्षीरसागर साहेब आपण सगळेजण सुद्धा पक्षातल्या या कार्यालयामध्ये प्रत्येक आमदार खासदार सुद्धा त्यांचा आठवड्यातला एक दिवस एक तासभर देतील उद्देश इतकाच आहे की कलेक्टर ऑफिस जवळ आहे एस पी ऑफिस पलीकड आहे जिल्ह्याचा सेंट्रल पॉईंट आहे पण तिथं जिल्ह्यातला महत्वपूर्ण माणूस बसला की ते कार्यालय आपोआप गजबजत आहे या कार्यालयातून लोकांना न्याय मिळतोय आणि शिवसेनेची शाखा की न्यायदेवता असते त्या पद्धतीने या कार्यालयाचा सुद्धा वापर करायसाठी आपण सगळेजण आजच्या दिवसाच्या निमित्तानं काम करूया अशा पद्धतीची अपेक्षा शुभेच्छा व्यक्त करतो संघटन मजबूत करण्यामध्ये उद्याच्या सगळ्या निवडणुकांमध्ये सुद्धा आपण सगळ्यांनी झोकून देऊन काम करायचं आहे खूप चांगल्या पद्धतीचा ताकदीचा शक्तीचा आशीर्वाद आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेबांचा आपल्या पाठीमाग आहे पण त्याच्याबरोबरी ना तेवढ्याच ताकदीनं आणि शक्तीने आपण सगळेजण सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचं उद्याचं भविष्य काळातलं शिवसेनेचं संघटन वाढवण्यासाठी जीवाचं रान करण्याची प्रतिज्ञा सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळेजण करूया अशी विनंती करतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो कारण आज प्रचंड पाऊस आहे या सगळ्या पावसामध्ये आपण सगळेजण कशी येत आहे असा मलाही प्रश्न पडला होता पण माणसं मगाशी बघितल्यानंतर निश्चितपणानं मन भरून आलं आपल्या सगळ्यांचं अभिनंदन आपल्या सगळ्यांना शुभेच्छा आणि असाच महापौर अशाच गर्दीसारखा शिवसेनेच्या संघटनेचा महापूर या जिल्ह्यामध्ये वाढण्यासाठीची संकल्पना याच पद्धतीची प्रतिज्ञा करून आपण सगळेजण कामाला लागूया एवढीच विनंती करतो आणि माझं मनोगत थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र